लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 43. बानी घरी होती. आज दोन्ही मुले शाळेत गेली होती, त्यामुळे घरात खूप शांतता होती. तिला वाटलं की आहिराला गुड न्यूज द्यायला हवी, पण काहीतरी विचार करून ती थांबली आणि स्वतःशीच बोलली, नाही, असं नाही. तिथे ती आपला आनंद साजराच करू शकणार नाही. घरी आल्यावरच सांगू, खूप आनंदी होईल तीर्थरूप. अखेर तिचं लग्न मिहिरशी होणार आहे, हे विचार करून ती हसली. कॉलेजमध्ये स्वरा वेद आणि नेहाच्या सोबत होती. ईशानी आज आली नव्हती. वेदने स्वराकडे पाहिलं आणि म्हणाला, आज तू पण उशिरा आलीस. मला वाटलं तू पण येणार नाहीस. अरे, अचानक पाहुणे आले होते, त्यामुळे निघायला उशीर झाला. नाहीतर मला काही कॉलेज बंक करायचं नव्हतं, स्वराने उत्तर दिलं. नेहाने तिला पाहिलं आणि विचारलं, पण ही ईशानीची बच्ची का नाही आली? स्वराने खांदे उडवले. क्लास संपल्यानंतर तिघं कॅन्टीनमध्ये आले. स्वराने वेदकडे पाहिलं आणि म्हणाली, वेद, जा रे, मला नूडल्स आणून दे. भारी भूक लागली नूडल्सची. माहिती नाही का, पण खूप क्रेविंग होतंय. वेदने तिला पाहिलं आणि मनातल्या मनात विचार केला, कदाचित मूड स्विंगमुळे असावं. तो गुपचूप उठून गेला. थोड्या वेळाने तो स्वरासाठी नूडल्स आणि नेहासाठी बर्गर घेऊन आला. स्वराने नूडल्स पाहिल्या आणि पटकन खायला लागली. वेद हसत तिच्याकडे पाहत म्हणाला, हळू खा ग, कुठे पळत नाहीयेत तुझे नूडल्स. स्वराने तोंडात नूडल्स भरून उत्तर दिलं, तुला नाही कळणार माझं क्रेविंग. फक्त मी समजू शकते किंवा अद्वैत. इतकं बोलून तिने लगेच आपलं तोंड बंद केलं. तिला माहीत होतं आता तिच्या मित्रमंडळींनी तिला चिडवायला सुरुवात करायची आणि नेहाने ते केलंच. ती भुवया उंचावत म्हणाली, उम, हुव हुव. अद्वैत, काय मामला आहे? स्वराने चेहरा वाकडातिकडा केला आणि शांतपणे नूडल्स खायला लागली. ही काही नवीन गोष्ट नव्हती. यांना फक्त एक कारण हवं होतं आणि मग तिची चेष्टा पक्की होती. त्यांना याची अजिबात कल्पना नव्हती की कुणीतरी त्यांच्याकडे सतत पाहत होतं. त्याच कॅन्टीनमध्ये बसलेला तो व्यक्ती स्वराकडे एकटक पाहत होता आणि तिच्या हालचालींवर त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल होती. पण तिघं आपल्या गप्पांमध्ये इतके मग्न होते की त्यांना त्याचा अंदाजही आला नाही. सार्थक सोबत स्वरा घरी आली. जाताना तिने आयत आणि अथर्वलाही सोबत घेतलं. आयत खूप आनंदी होती. नुकताच तिचा प्लेस्कूलमध्ये प्रवेश झाला होता, त्यामुळे तिला शिकण्याबरोबर खेळणंही खूप आवडत होतं. त्यात अथर्व सोबत असल्याने मजा अजूनच वाढली होती. ती सार्थक आणि स्वराला तिच्या संपूर्ण दिवसाच्या गोष्टी सांगत होती. सार्थक हसत तिच्या बोलण्याकडे लक्ष देत होता, तर स्वरा तिच्या गप्पांमध्ये गुंग झाली होती. सार्थक मनात म्हणाला, ही चिमुरडी इथे नसती तर कदाचित तिचं निरागसपण हरवलं असतं.
त्याने खोल श्वास घेतला आणि आयतकडे पाहिलं. ती अजूनही आपल्या गोष्टी सांगण्यात व्यग्र होती. तो हलका हसला. संध्याकाळी अहिरा परत आली. आजचा तिचा दिवस खूप गडबडीत गेला होता. सतत मीटिंग्स होत्या, ज्यात तिने मिहिरला लीड केलं होतं. घरी येताच ती थेट सोफ्यावर जाऊन पडली. बानीने तिला पाहिलं, पण काहीही बोलली नाही. तिने फक्त तिला फ्रेश होण्यास सांगितलं. आहिरा उठून फ्रेश होण्यासाठी गेली. थोड्या वेळाने सगळे डायनिंग हॉलमध्ये जेवणासाठी जमले. जेवताना केशवजींनी अहिराकडे पाहत म्हटलं, बेटा, तुझ्यासाठी एक लग्नाचा प्रस्ताव आलाय. हे ऐकताच अहिराच्या गळ्यातच अन्न अडकलं आणि तिला खोकल्याची लागण झाली. अद्वैत, जो तिच्या शेजारी बसला होता, त्याने तिची पाठ थोपटली आणि तिला पाणी दिलं. अहिराने पाणी पिऊन गळा साफ केला आणि केशवजींकडे पाहू लागली. शैलवीजी हसत म्हणाल्या, अद्वैत त्याला ओळखतो. बाकीच्या गोष्टी तुम्ही दोघं आपसात ठरवा. अहिराने अद्वैतकडे पाहिलं. त्याने हलकेच डोळे मिचकावले. आता अहिराकडे काही पर्याय नव्हता, त्यामुळे ती गप्प राहून जेवायला लागली. पण मनातून ती थोडी घाबरली होती. जेवण झाल्यावर ती थेट आपल्या खोलीत निघून गेली. अद्वैतने तिला थांबवायचा प्रयत्न केला, पण तिने कुणाचंच ऐकलं नाही. बानीने पाहिलं आणि स्मित करत म्हणाली, तिला वाटतंय कदाचित तिचं लग्न कुणा दुसऱ्यासोबत ठरवलंय. अजून माहितीच नाही तिला. चला, सांगून टाकू. बघ, लगेच तयार होईल तीर्थरूप. गर्व पटकन म्हणाला, ज्याच्यासाठी एवढं सगळं केलं त्याच्याशीच लग्न ठरतंय आणि ही बाई चिडून बसलीये. मी सांगतो तिला आत्ता. सगळे तिच्या खोलीकडे निघाले. आयत आणि अथर्वही कुठे मागे राहणार होते, तेही सोबत आले. गर्वने दरवाजा ठोठावला. अहिराने तोंडवेंगाडत दरवाजा उघडला. सगळे आत आले आणि दरवाजा लावला. गर्वने तिला पाहताच चिडून विचारलं, आता तुला काय प्रॉब्लेम आहे? का तोंड फुगवून बसलीस? तुझ्या म्हणण्याप्रमाणेच सगळं ठरवलं ना आम्ही? अहिरा त्याला घुरून पाहू लागली आणि म्हणाली, पप्पांनी लग्न ठरवलं? कुणासोबत? कधी आणि कसं? मला काहीच कल्पना नाही. म्हणजे काय? रात्री झोपले तेव्हा सगळं ठीक होतं आणि सकाळी सकाळी माझं लग्न फिक्स झालं आणि आता ऑफिसमधून घरी येते तेव्हा कळतंय. ती एका दमात सगळं बोलून गेली. तेव्हा अद्वैत बोलला, आता विचारशील कुणासोबत ठरवलंय? ती त्याच्याकडे पाहू लागली आणि त्याचवेळी स्वराने पटकन उत्तर दिलं, मिहीर सोबत. हे ऐकताच अहिराने मोठ्या मोठ्या डोळ्यांनी सगळ्यांकडे पाहिलं. बानीने तिच्या बोलण्याला संमती दर्शवली आणि क्षणात अहिरा आनंदाने उडाली. ती थेट अद्वैतच्या गळ्यात जाऊन पडली. अद्वैतने हसत तिच्या डोक्यावर हात फिरवला. अहिरा उत्साहाने उड्या मारत म्हणाली, "You are the best brother भाई. मला माहीत नव्हतं असं काही होईल. फायनली." ती आपला आनंद साजरा करत होती आणि सगळे हसत तिच्याकडे पाहत होते.
तेव्हा गर्वने चेहरा वाकडातिकडा करत म्हटलं, त्या दिवशीपर्यंत मी बेस्ट ब्रदर होतो आणि आज अचानक भाई झाला. काय ग, सगळा प्लॅन तर माझा होता ना, आणि क्रेडिट सगळं दादाला. आहिराने त्याच्याकडे पाहिलं आणि थेट त्याच्या छातीवर डोकं ठेवत म्हणाली, तू तर आहेसच बेस्ट. गर्व हसला आणि तिला मिठी मारत म्हणाला, आता लवकर लग्न करून निघून जा मोठी. खूप त्रास दिलास मला. आहिराने त्याला घुरलं आणि तो गोड हसला. थोड्या वेळाने गप्पा मारून सगळे आपल्या आपल्या खोलीत झोपायला निघून गेले. पण इथे मिहिरची मात्र झोप उडाली होती. घरी पोहोचताच त्याच्या आईने त्याच्या लग्नाची बातमी त्याच्यावर फेकली होती. तो हैराण झाला होता. अजून काही दिवसांपूर्वीच त्याचं पहिलं लग्नाचं स्थळ कॅन्सल झालं होतं आणि आज घरी येईपर्यंत त्याला कळलं की त्याच्या लग्नाची पुन्हा बोलणी झाली आणि ठरवूनही टाकली. इतकंच नाही तर यावेळी त्याला ही माहितीही दिली नव्हती की त्याच्या लग्नाची गाठ कुणाशी बांधली जात होती. अवंतिकाजींनी त्याला सांगायलाही स्पष्ट नकार दिला होता. मिहीर त्रासून म्हणाला, आई प्लीज सांग ना, अचानक कुणासोबत लग्न ठरवलं? अवंतिकाजींनी त्याच्याकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाल्या, आई आहे मी तुझी, चांगलंच ठरवेन आणि ती मुलगी खूपच छान आहे, घर परिवारही उत्तम आहे, त्यामुळे काही चिंता करू नकोस. मिहीरने बेचारगीने विचारलं, पण आई, निदान नाव तरी सांग ना. अवंतिकाजी हसल्या आणि म्हणाल्या, मी नाही सांगणार, पण एवढंच सांगते, तिला तू खूप चांगलं ओळखतोस, भेटला पण आहेस, बाकी काही विचारू नको. हे बोलून त्या तिथून निघून गेल्या. मिहीर त्यांच्या मागे पाहत राहिला, पूर्णपणे गोंधळलेला आणि बेचैन. त्याने कधी स्वप्नातही असं काही अपेक्षित केलं नव्हतं, पण आता तो काहीही करू शकत नव्हता. शेवटी मरता क्या ना करता त्याने मान्य केलं होतं. स्वरा आपल्या खोलीत बसून कॉलेजच्या पुस्तकांमध्ये गुंतलेली होती. अद्वैत स्टडी रूममध्ये होता, त्यामुळे तिला झोप येत नव्हती. अचानक तिला काहीतरी खाण्याची इच्छा झाली. तिने आपल्या पोटाकडे पाहिलं आणि निरागसपणे बोलली, आताच तर डिनर केलं होतं आणि परत भूक लागली. हे बोलून तिने खालचा ओठ लटकवला. तेव्हाच अद्वैत खोलीत आला. त्याने तिला पाहिलं आणि विचारलं, काय झालं, अजून झोपली नाहीस? ती त्याच्याकडे पाहत मासूमपणे म्हणाली, काहीतरी खायचं मन करतंय, पण आत्ताच तर डिनर केलं ना, नीट खाल्लं नव्हतंस का? अद्वैतने विचारलं. खाल्लं होतं, पण आता परत खायचंय, स्वराने त्याच्याकडे पाहत उत्तर दिलं. अद्वैत काही विचार करून म्हणाला, अच्छा ठीक आहे, बघतो किचनमध्ये काही आहे का. तो बाहेर निघणार होता तेव्हा स्वरा पटकन उठली आणि त्याच्या मागेच लागली. अद्वैतने तिला पाहिलं आणि ती म्हणाली, मी पण येणार. तो हसला आणि म्हणाला, चालेल. ते दोघं किचनमध्ये आले. अद्वैत काहीतरी शोधत होता जे पटकन बनवता येईल. स्वरा आरामात किचनच्या स्लॅबवर बसली. अद्वैतने सगळं शोधून पाहिलं, पण काहीही खास सापडलं नाही.
तो स्वराकडे पाहत म्हणाला, काही नाहीये स्वरा, फक्त फ्रूटस आहेत. स्वराने तोंड वाकडं केलं. तेव्हा अद्वैत म्हणाला, फ्रूटस चाट बनवू का? स्वराने छोटा चेहरा करत म्हणाली, अच्छा ठीक आहे, बनवून द्या. अद्वैतने हसत तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाला, मी उद्या काही इन्स्टंट नूडल्स आणून ठेवतो. स्वराने लगेच होकारार्थी मान हलवली. अद्वैत तिच्यासाठी फळं कापू लागला आणि ती शांतपणे बसून त्याला पाहत होती. क्रमशः. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.